मागील भागात आपण दम्याविषयी लक्षणे, कारणे आणि ॲलर्जेटिक कंडिशन्स, त्याची इन्व्हेस्टिगेशन्स वगैरे पाहिले. आता या भागामध्ये आपण त्याच्यावरील उपचार काय आहेत ते पाहूया. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आयुर्वेदामध्ये आपली जी पंचकर्म ही प्रचलित चिकित्सा आहे, तर दम्यामध्ये याचा काय उपयोग होतो?
हो. हां, तर आता आपण दम्याची जी काही चिकित्सा बघतोय किंवा हे करतोय तर त्याच्यामध्ये मेनली दोन चिकित्सा केल्या जातात. एक म्हणजे शोधन चिकित्सा आणि दुसरं म्हणजे शमन चिकित्सा. आता आपण तुम्ही शोधन चिकित्साविषयी विचारताय तर मी पहिल्यांदा शोधन चिकित्साविषयी सांगतो. तर <clears throat> दम्यामध्ये आपल्याला कोणती चिकित्सा करायची आहे, तर दम्यामध्ये विशेषतः ग्रंथकारांनी विरेचन म्हणजे तमकेतू विरेचन असं वर्णन केलेलं आहे. पण कसं आहे की ह्याच्यामध्ये ज्या वेळेला कफाचा अधिक्य असतो हे असतं तर ते ऊर्ध्व विरेचन म्हणजे वमन द्यावं, आणि ज्या पेशंट्समध्ये वाताचं अधिक्य आहे तर त्यांच्यामध्ये विरेचन चिकित्सा दिली जावी, म्हणजे हे असतात. आता वमनमध्ये काय असतं की औषधी तूप दिलं जातं, ज्यामुळं हा जो सगळा कफ शरीरामध्ये पसरला आहे तर तो कफ सगळा पातळ होऊन व्यवस्थित पोटामध्ये यावा हे होतं. आणि ह्याला 5 ते 6 दिवस लागतात आणि त्या काळात आपण त्या पेशंटना थोडंसं मसाज स्टीम देऊन अजून तो कफ पातळ करून घेतो आणि 7व्या दिवशी आपण पेशंट्सला वमन देतो. तर दूध, ऊसाचा रस, यष्टीमधूचा काढा, पटोल लिंबाचा काढा, तर ते त्या पद्धतीनं ज्या पेशंटसाठी काय गरजेचं आहे ते तो त्याचा तो काढा देऊन आपण वमनाचं औषध देतो आणि ते 7व्या दिवशी आपण 2-2.5 तासामध्ये उलटी थ्रू हा सगळा कफ शरीरातून बाहेर काढतो हे होतात. तर 8 ते 10 लिटर बऱ्याच वेळेला पेशंट घेऊन ते सगळं उलटी करतं आणि त्यातून कुठलाही त्रास न होता पेशंट एकदम खूप छान पद्धतीनं कफ सगळा निघून जातो. तर ह्या वमनमुळं काय होतं की सगळा जो अडथळा असलेला जो कफ आहे तो शरीराच्या बाहेर पडतो, त्यामुळे दमा खूप छान पद्धतीनं बरं होण्यासाठी खूप आपल्याला मदत होते, हे होते. दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये विरेचनचा भाग आहे. तर सेम आत्ता जशी सांगितली तशीच पद्धत तूप देऊन सगळा तो कफपित्त स्वरूपामधला जो भाग आहे तर तो खाली आणायचा. ह्याच्यामध्ये मध्ये 2 ते 3 दिवस त्याला तूप न देता गॅप द्यायचा, स्नेहन स्वेदन करायचं म्हणजे अभ्यंगाने स्वेदन करायचं आणि ते मग जे काही जास्त प्रमाणातलं जे पित्त आहे किंवा हे आहे तर ते आपण टॉयलेटच्या मार्गातून बाहेर काढायचं हे होतं. तर ते पण निघतं आणि वात जो असतो जो कफाला घेऊन फुफ्फुसाकडे जात असतो तो वातसुद्धा खालच्या मार्गाने निघायला लागतो. म्हणजे मी तर सांगितलं की कफ आणि वात या दोन कारणं असतात. तर वात खालच्या मार्गातून जर तो उलट्या मार्गाला गेला की तो मग दमा जास्त निर्माण करत नाही. एक पूर्ण विरेचन करावं आणि नित्य विरेचन सुद्धा दम्यामध्ये दिलं जातं. म्हणजे रोज सुद्धा थोडा अनुलोमन करणारी ह्याच्यामध्ये औषधं म्हणजे त्रिफळासारखी औषधं असतील किंवा गंधर्वहटकीसारखी औषधं असतील हे रोज दिल्यामुळे वाताचं अनुलोमन होतं. त्यामुळे तो उलटा येणारा वात आहे जो दम करतो तर तो कमी व्हायला लागतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये वमन आणि विरेचन ह्या दोन गोष्टी केल्या जातात. फक्त काही पेशंटमध्ये आता जसं मी सांगितलं की विशेषतः कृमी असतात, तर कृमी ज्या पेशंट्समध्ये आहेत त्यांच्यामध्ये काही प्रकारचे जे बस्ती सांगितले आहेत आयुर्वेदामध्ये त्या पेशंट्समध्ये कृमींचे बस्ती दिले जातात, हे असतात. मग ते साधारणतः 3 ते 7 दिवस काही पेशंट्समध्ये आपण ते इनिमा थ्रू दिलं की ते कृमीसुद्धा निघण्यासाठी आपल्याला मदत होतात. कृमींची औषधं देऊन काहींच्यामध्ये बस्ती देणं पण गरजेचं असतं. त्याच्यानंतरचा जो पंचकर्म आहे तो विशेषतः नस्य हे होतात. मग अलर्जी, आपण हे काही सगळं जे काही नाका थ्रू जातं त्यामुळे नाकातसुद्धा नाक पॅक होणं, श्वास नाकातून व्यवस्थित न जाणं किंवा कफ इथं अडकून राहणं, घसा सुजणं, ही जी काही लक्षणं असतात तर त्या कंडिशन्समध्ये दम्याबरोबर ही सुद्धा लक्षणं बऱ्याच लोकांच्यामध्ये असतात. तर त्या लोकांच्यामध्ये नस्य चिकित्सा दिली जाते. नस्य म्हणजे नाकातून एक विशिष्ट प्रकारचे तेल किंवा तूप जे असतात ते नाकात टाकले जातात आणि त्या थ्रू हे सगळं दोष जे आहे तर म्हणजे डोक्याकडे गेलेले किंवा ह्या सायनसेसमधले किंवा घशातले हे सगळे दोष नाका थ्रू बाहेर काढले जातात आणि तिथला सगळा जो कफ आहे तिथं पण साठून जर राहिलेला तर तो सुद्धा कफ राहिलेला ह्या नस्य थ्रू आपण काढू शकतो. आणि त्यामुळे अलर्जीसुद्धा कमी करणारे काही तेल आहेत तर ते सुद्धा नाकात टाकला तर ते अलर्जीसुद्धा आपली कमी व्हायला मदत होते, हे होते. त्यामुळे शिंका जास्त येणे, हे होणे, हे सुद्धा कमी यायला लागतं. म्हणून ही जी काही विशेषतः आत्ता मी काही सांगितली जी पंचकर्म आहेत ती खूप उपयोगी होतात आणि एकतर दमाची जी लक्षणं आहेत ती कमी करतात आणि त्याचा जो रिकरन्स आहे, वारंवार जो येतोय दमा, तर तो सुद्धा परत येऊ नये म्हणून सुद्धा ह्या पंचकर्माचा उपयोग होतो, हे होतं. म्हणजे आता कसं आहे की बऱ्याच जणांना आता दम लागत नाही आहे तर मग ट्रीटमेंट घ्यायची का नाही घ्यायची असा प्रश्न असतो. पण कसं असतं, पुढच्या वर्षी परत आभाळ आलं, परत पावसात भिजला, परत कफचं काहीतरी खाल्लं की परत ते दमा येऊ शकतो. म्हणून हे दोष वर्षातून एकदा असे 3 ते 4 वर्ष, 3 ते 5 वर्ष आम्ही दरवर्षी पेशंटला सांगतो, दम्याच्या पेशंटला की तुम्ही वमन घ्या, मध्ये आधी विरेचन घ्या, म्हणजे हे दोष परत तुमच्यामध्ये निर्माण होणार नाहीत आणि तो पूर्ण बरा होईल, हे होईल. आणि हा मग हा म्हणजे हा जो आहे तो शोधन पार्ट म्हणजे पंचकर्माचा जो पार्ट आहे हा आपण करायचा आहे त्याच्यामध्ये.
सर, ज्यांना आपण पंचकर्म देऊ शकत नाही किंवा जे लहान मुले आहेत, म्हातारी माणसे आहेत, त्यामध्ये आपण इतर औषधी चिकित्सा काय देऊ शकतो?
हां, आता कसं आहे की एकतर पहिला भाग असतो की औषधी चिकित्सा हा जो काय भाग आहे तो प्रत्येक वैद्य हे आपापल्या पद्धतीनं बरीचशीच औषधं खूप पद्धतीची वापरली जातात, हे होतात. आणि ह्याच्यामध्ये कसं असतात की 2-3 भाग आहेत त्याच्यामध्ये. एकदम सिव्हिअर, आता मी जसं सांगितलं की सिव्हिअर आहे, त्याला एकदम खूपच दम लागतोय, तर त्याच्यामध्ये आयुर्वेद काय करू शकतं का, किंवा काही वेळेला एखाद्या पेशंटला गरज असेल तर त्याला इंजेक्शनसुद्धा दिली जातात आणि तोपर्यंत तो दम लागणं कमी होतं आणि मग आपण त्याच्यामध्ये आयुर्वेदिक औषध देतो. पण काही इमर्जन्सी कंडिशन्समध्ये सुद्धा आयुर्वेदिक चिकित्सा दिली जाते. मध्यम चिकित्सा, मध्यम ज्यांची लक्षणं आहेत त्यांच्यामध्ये आणि काही खूप कमी लक्षणं आहेत त्यांच्यामध्ये. तर अशा ह्या 3 चिकित्सा ह्याच्यामध्ये हे असतात. मग आयुर्वेदामध्ये ह्याला शमन चिकित्सा दिली आहे म्हणतो आपण, हे असतात. तर सिव्हिअर ह्याच्यामध्ये छातीला तिळाचं तेल त्याच्यामध्ये सेंदे लोण घालून हे करून त्याला मसाज करावं आणि रोज शेक द्यावा, म्हणजे आतल्या फुफ्फुसातले जे काही अडथळा आहेत ते दूर व्हायला मदत होतात, तिथला कफ निघायला चालू होतो, हे होतं. तर ते शेकणं खूप महत्त्वाचं आहे, तेल लावणं आणि शेकणं. दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे जवस म्हणून जी धान्य मिळतं, तर जवस जे आहे तर ते जवस ते कुटून त्याचं हे करून पाण्यामध्ये त्याचा लेप करायचा आणि तो छातीवर घालायचा, हे घालायचा. तर छातीवर तो घातल्यामुळे सुद्धा कफ कमी येतो, दमा कमी यायला त्याचा खूप उपयोग होतो. म्हणून हे दोन लेप आपल्याला म्हणजे तेल लावून आणि जवसीचा लेप घालणं, तर हा एक महत्त्वाचा भाग आपल्याला चिकित्सेमध्ये सांगितलेला आहे. त्याच्यानंतर आपण रोज गरम पाण्याची वाफ घेणं महत्त्वाचं आहे, हे होतं. तर त्याच्यामध्ये सुद्धा काही आपण जे जीवनधारा किंवा अमृतधारा म्हणून जे तेल तयार केलेलं आहे, कापूर वगैरे घातलेलं आहे, तर ते 2 थेंब घालून त्याची वाफ घेतली तर ह्यातलं सगळा कफ सुटून जातो, वात कमी यायला लागतो आणि दम लागणंसुद्धा कमी येण्यासाठी मदत होते. म्हणून ते वाफ घेणं पण महत्त्वाचं आहे, हे होतं. तर हे झाल्या बाह्य चिकित्सा, हे झाल्या. त्याच्यानंतर अभ्यंतर चिकित्सेमध्ये आपण विशेषतः खूप साऱ्या भाग आहेत. मग त्याच्यामध्ये द्राक्षासव आहे, कनकासव आहे, वासकासव आहे. तर ही जी पातळ औषधं आहेत ती कफ कमी करून आपला ब्रॉन्क्युल्स मोठे करतात, हे करतात, त्यामुळं त्यांचा खूप उपयोग आपल्याला छान होतो, हे होतात. त्याच्यानंतर क्षारारिष्ट म्हणून सुद्धा एक औषध आहे, तर ते सुद्धा खूप उपयोगी पडतं, एकदम फास्टेस्ट रिझल्ट त्याच्यामध्ये यायला लागतात, हे व्हायला लागतात. त्याच्यानंतर श्वासकास चिंतामणी म्हणून सुवर्णकल्प आहे, तर ते सुद्धा तुम्हाला इमर्जन्सीमध्ये हे औषध वापरता येतं. त्याचं चाटण स्वरूपामध्ये जर उगाळून दिलं मधातून तर बऱ्याच पेशंट्समध्ये तेल लावून शेक दिलं आणि जर ते चाटण दिलं तर ते कमी येतं. बऱ्याच जणांना पोट साफ झालेलं नसतं म्हणून जर दम लागत असेल तर त्यांना इनिमा द्यावा. त्यांना जर तीळ तेलाचा किंवा महानारायण तेलाचा जर इनिमा दिला तर ते मळ सगळा निघून गेला की आपोआप दम लागणं कमी येतं. बऱ्याच यांच्यामध्ये वात अधिक्य आहे तर त्यांच्यामध्ये महानारायण तेल जे आहे तर ते 30 ते 40 ml आपण पोटातून सुद्धा देऊ शकतो की त्याच्यामध्ये दम कमी यायला चालू होतो. काही बऱ्याच पेशंट्समध्ये आपण महानारायण तेल पोटातून सुद्धा द्यावा, म्हणजे तो वात वाढल्यामुळे जो दम लागतो तर तो लगेच कमी येतो, हे होतं. त्याच्यानंतर बरीचशीच औषधं आहेत, श्वासकुटार, लक्ष्मी विलास, समीर पन्नक, शृंग्यादी काढा, हे चंद्रामृत योग, अभ्रक भस्म, अशी शृंगाराभ्ररस, 64 प्रहर पिंपळी, म्हणजे दम्यामध्ये इतक्या प्रकारची औषधं आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत की आता आम्ही वेगवेगळे कॉम्बिनेशन्स बऱ्याच पेशंटच्या अनुषंगाने देतात. एज वाईज प्रत्येकांची चिकित्सा वेगवेगळी आहे. लहान मुलांच्यामध्ये रसकल्प कमी द्यावीत, चूर्णकल्प जास्त द्यावीत. मध्यम वयामध्ये थोडी रसकल्प आपण जास्त वापरू शकतो आणि पातळ औषधं पण जास्त वापरू शकतो. आणि विशेषतः म्हाताऱ्या वयामध्ये ज्या ज्या पेशंट्समध्ये आहेत तर त्यांच्यामध्ये पहिल्यांदा कफ कमी करावा, वात त्यांच्यामध्ये वात जास्त असतो, वात पण कमी केला जावा. त्यांच्यामध्ये काही वेळेला इनिमासुद्धा द्यायला लागतात, तर ते पोट साफ राहिलं की ते छान राहतात. तर त्यामुळे त्याच्यामध्ये पोट साफ होणारी सुद्धा औषधं एका बाजूने देत राहावीत. गंधर्वहरितकीसारखं औषध आहे तर ते देऊ शकतो आपण हे. तर ते मग म्हाताऱ्या माणसांच्यामधला तो दमा मग खूप लवकर कमी यायला लागतो, पोट जेवढं साफ राहील तेवढं हे होतात. आणि मग कफ कमी करणारी आत्ता जी काही औषधं सांगितली ती आपण जास्त वयाच्या पेशंट्समध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकताय आणि ते खूप छान पद्धतीनं बरा होतात. आता बाळदम्यामधलं एक छान औषध आहे, म्हणजे ते म्हणजे सागाचं पान आहे. तर सागाच्या पान हे झाल्यानंतर थोडंसं वाळलेल्या अवस्थेमध्ये आणायचं, ते कट करायचं आणि त्याची मशी करायची, म्हणजे त्याची राख करायची. त्याच्यामध्ये थोडंसं सैंधव घालू शकतो आपण, सैंधव घालायचं आणि ते पूर्ण जाळायचं आणि त्याची मशी तयार होते. ते जर 2 ते 3 चिमूट जर रोज सकाळी मधावर दिलं तर बाळदम्यामध्ये ह्याचा खूप छान पद्धतीनं परिणाम दिसतो, हे होतात. तर अशी खूप सारी औषधं आपल्याला मिळतात, हे होतात. आता टंकन भस्म म्हणून आहे, तर ते 2 चिमूट आपण बऱ्याच ह्या जर चाटणामध्ये दिलं तर कफ लगेच वितळून येतो, हे होतं आणि पेशंटला लगेच बरं वाटायला लागतं. तर हा भाग खूप त्याच्यामध्ये खूप उपयोगी आहे. म्हणून ही शमन औषधं, हे मी जरी काही औषधं सांगितली असली तरी तुम्ही त्या वैद्यांच्या सल्ल्यानंच घ्यावीत, हे घ्यावीत, तरच त्याचा नक्की उपयोग होईल. प्रत्येक प्रकृतीप्रमाणे, अवस्थेप्रमाणे त्याची चिकित्सा ही खूप वेगवेगळी आहे. फक्त एक जनरल औषधं सांगितलेली असतात, त्यामुळे व्हिडिओ बघून तुम्ही औषधं आणायचा प्रयत्न करू नका. तर ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या वैद्यांचा सल्ला घ्या आणि त्याप्रमाणे त्याची चिकित्सा तुम्ही केली गेली पाहिजे.
दम्याचे जे वेगवेगळे एमर्जन्सी अटॅक्स वगैरे येतात, तर त्यामध्ये आपण एमर्जन्सी ट्रीटमेंट काय करू शकतो?
हां, आता मी थोडक्यात त्यातलं सांगितलंच तुम्हाला की छातीला पहिल्यांदा तेल लावणं आणि शेक देणं, म्हणजे त्याच्यामध्ये सैंधव घालून हे करणं, तर हा सगळ्यात महत्त्वाचा भाग त्याच्यामध्ये हा सांगितलेला आहे. हे त्याच्यानंतर इनिमा देणं, म्हणजे बऱ्याच वेळेला जर पोट साफ झालं नसेल, हे झालं नसेल, ह्याचा विचार करून अवस्था वाईज इनिमा दिला की तो पोट साफ झाला की त्याला बरं वाटतं. हे तर हे दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता मी जसं सांगितलं की समीर पन्नग किंवा श्वासघात चिंतामणी हा उगाळायचा आणि त्याच्यामध्ये मध घालायचा आणि त्याच्यामध्ये अभ्रक भस्म, टंकन भस्म घालायचं आणि त्याचं चाटण द्यायचं की बऱ्याच वेळेला पेशंट्समध्ये खूप छान पद्धतीचा उपयोग त्याच्यामध्ये दिसतो. काही पेशंट्समध्ये थोडंसं त्याच्यावर हृदरोग पण आहे, तर हेमगर्भ पण तुम्ही त्याच्यामध्ये यूज करू शकताय, तर ते सुद्धा खूप उपयोगी पडतं. दुसरं म्हणजे 64 प्रहर पिंपळीचा पण 2-2 गोळ्या दिल्या लगेच की त्याचासुद्धा खूप छान उपयोग होतो. तर प्रत्येक पेशंट्स वाईज हे थोडंसं वेगवेगळं आहे, इमर्जन्सीमध्ये करावं नाही करावं, पण लिगली प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे काही वेळेला जर जास्तीचंच हे असेल तर काही नेमकं दमा आहे काय आहे, पेशंटला ॲडमिट करून त्याची सगळी तपासण्या करावीत आणि तो दम्याचा असेल तर इमर्जन्सी ट्रीटमेंट ॲलोपॅथीची करून घ्यावी आणि नंतर मग आपण आयुर्वेदिक चिकित्सा दिलेली कधीही चांगली हे असतात. म्हणजे कधी कधी आपल्याला माहीत नसतो पेशंट, आपल्या माहितीतला पेशंट असेल तर तुम्ही इमर्जन्सी ट्रीटमेंट करू शकताय, पण कधी कधी माहीत नाही आणि तो इमर्जन्सी आला तर तो थोडासा आपल्याला त्याची हिस्ट्री माहीत नसते आणि त्या इमर्जन्सीमध्ये काय द्यायचं हे प्रॉब्लेम येतो.
तर सर, हा दमा परत परत होऊ नये, म्हणजे याचा पुनरुद्भव होऊ नये, यासाठी आयुर्वेदामध्ये आहार, योगा, प्राणायाम आपण काय सांगू शकाल?
हो, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो. कारण काय होतं की बरेच पेशंट आम्हाला विचारतात की डॉक्टर पूर्ण बरा होतो का, हे होतो का? तर बऱ्याच पेशंट्समध्ये काही ट्रीटमेंटनं लगेच रिझल्ट्स येतात, पूर्ण बरा होण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा बऱ्याच पेशंट्समध्ये होतात. पण जी पेशंट्स खूप जुनी पेशंट्स आहेत, म्हणजे 10-10 वर्ष दमा आहे, 15-15 वर्ष दमा आहे, तर ह्या पेशंट्समध्ये आपल्याला पुनरुद्भव होऊ नये म्हणून ही चिकित्सा केली जावी. तर आयुर्वेदामध्ये आधीच सांगितलं आहे की वेगकालीन चिकित्सा म्हणजे वेग म्हणजे कसं आहे, पेशंटला ज्यावेळेस दम लागतोय त्या काळात ती कंटिन्युअस 3-4 महिने ट्रीटमेंट द्यावी आणि वेग थांबले म्हणजे आता समजा आता काही दम्याचा त्रास होत नाही आहे किंवा दम लागत नाही आहे, पण तो फुफ्फुसाला ताकद देणारी चिकित्सा म्हणजे त्याच्यामध्ये मग आयुर्वेदामध्ये रसायन चिकित्सा सांगितलेली आहे, हे होतं. तर ती रसायन चिकित्सा द्यावी, हे द्यावं. त्याच्याबरोबर मग जसं आयुर्वेदामध्ये सांगितलं तसं योगा आणि प्राणायाम ह्याचा उपयोग जर केला तर फुफ्फुसाची क्षमता अजून खूप छान पद्धतीने वाढते आणि आपल्याला हा पुनरुद्भव होऊ नये म्हणून योगा प्राणायामाचा आपल्याला उपयोग करता येतो, हे होतं. त्यातला जो पहिला भाग आहे तो जो रसायन चिकित्सा आहे, त्याच्यामध्ये मी आत्ताच एक औषध सांगितलं की 64 प्रहर पिंपळी हे होतं. मग त्याच्या गोळ्या पण येतात किंवा पिंपळी रसायन म्हणून सुद्धा एक एक पिंपळीचं शिरपाक करून म्हणजे दुधात शिजवून घेणे, एक पिंपळी, दुसऱ्या दिवशी 2 पिंपळी, असे 64 पिंपळीपर्यंत सुद्धा तुम्ही ते वाढवत वाढवत त्याचं जर दूध पिलं हे केलं तर फुफ्फुसाला ताकद येते आणि तो पुनरुद्भव होत नाही. तर ती गोळीसुद्धा तुम्ही 64 प्रहर पिंपळीसुद्धा ही गोळीसुद्धा देऊ शकताय. काही पेशंट्समध्ये श्वासकास चिंतामणीसारखं औषध जे आहे जे इमर्जन्सीमध्ये पण आहे आणि ते ताकद देण्यासाठी, फुफ्फुसाला ताकद देण्यासाठी सुद्धा उपयोग होतो, म्हणून ते 2 महिने किंवा 3 महिने पहिल्या 15 दिवसाला 1-1 ग्रॅम वापरावं, नंतरच्या 15 दिवसाला किंवा महिन्याभरासाठी 1 ग्रॅम वापरावं. असं करत करत जर गेला तर त्याचासुद्धा खूप उपयोग होतो. तिसरं औषध जे आहे ते सहस्त्रपुटी अभ्रक भस्म, तर ते सुद्धा कॉम्बिनेशन्समध्ये देणं खूप गरजेचं आहे. तर ते सुद्धा पुनरुद्भव होऊ नये आणि फुफ्फुसाची क्षमता खूप छान वाढते अभ्रक भस्माने, हे होतं. तर म्हणून त्याला मग ते लगेच कुठलाही एखादा आता अलर्जी आहे तर ती अलर्जी पण कमी व्हायला लागते पेशंटची, कारण ते फुफ्फुसाची क्षमताच आपण इतकी वाढवायची आहे रसायन औषधाने, तर ते तुम्ही वापरू शकताय. त्याच्यानंतरचं जे मेन हे आहे तर ते म्हणजे च्यवनप्राश हे होतं. तर च्यवनप्राश जे आहे तर ते कंटिन्युअसली तुम्ही रसायन काळामध्ये म्हणजे सकाळी उठल्या उठल्या टॉयलेट वगैरे जाऊन आल्यानंतर सगळं आपलं आवरलं की पहाटे 6-6:30च्या दरम्यान हे रसायन औषध घेतलं जावं. 5:30 ते 6:30च्या दरम्यान तुम्ही रसायन औषध घेऊ शकताय, हे होऊ शकताय. म्हणजे ते फुफ्फुसाची क्षमता वाढवण्यासाठी त्याचा आपल्याला उपयोग खूप छान पद्धतीचा होतो. त्याच्यानंतर आमलक रसायन म्हणून एक आलेलं आहे तर ते वापरू शकताय. त्याच्यानंतर अगस्ती प्राश म्हणून औषध आहे तर ते वापरू शकताय. कुष्मांड रसायन म्हणून औषध आलेलं आहे तर ते वापरू शकताय. तर अशी बरीचशीच रसायन औषधं काही पेशंटमध्ये दशमूल हरितकी म्हणून औषध आलेलं आहे, तर हे सुद्धा सगळी चाटण स्वरूपामध्ये औषधं आहेत. च्यवनप्राशसारखं ते अवलेह केलेलं असतात आणि ती औषधं जर तुम्ही 6 महिने, वर्षभर किंवा काही पेशंटमध्ये 2-2 वर्षसुद्धा देणं गरजेचं राहतं. म्हणजे फुफ्फुसाची क्षमता खूप छान पद्धतीनं वाढते, हे होते. तर अशी ही रसायन औषधं आयुर्वेदामध्ये खूप सांगितलेली आहेत. तर प्रकृती वाईज किंवा ह्याच्या वाईज आपण काही औषधं बदल करत सुद्धा वापरावीत अवस्था वाईज. तर हे रसायन कर्म खूप छान पद्धतीनं होतं आणि फुफ्फुसाची क्षमता इतकी छान वाढते की त्याला मग थोड्या काही कारणानं आभाळ आल्यानंतर सुद्धा लगेच दम लागतो, तो सुद्धा बंद होऊन जातो, हे होतं. आणि पेशंट्समध्ये आत्ता जसं सांगितलं की आहार विहार म्हणजे पथ्य, आत्ता जे काही मी सगळ्या गोष्टी सांगितल्यात म्हणजे दही खाणं, दुधातले पदार्थ खाणं, फ्रीजचे पदार्थ खाणं, हे मात्र तुम्ही ते पूर्ण टाळलेच केले गेले गेले पाहिजेत. फळं खूप खाणं हे तर, किंवा वाऱ्यात खूप फिरणं, प्रवास जास्त करणं, थंड पाणी खूप पिणं, तर ह्या गोष्टी तुम्ही अवॉइड केल्या गेल्या पाहिजेत. थोडंसं गरम पाणी कंटिन्युअसली एक एक वर्ष, 2-2 वर्ष आम्ही पेशंटला सांगतो की कोमट पाणीच पीत जावं, तर त्याचा खूप छान पद्धतीनं उपयोग आम्हाला दिसतो, हे होतं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर मग मात्र पेशंटनं म्हणजे ह्या रसायन औषधाबरोबर पेशंटनं विशेषतः योग प्राणायामाचा उपयोग खूप छान पद्धतीनं केला गेला पाहिजे. म्हणजे रोज एक 10 ते 12 सूर्यनमस्कार करणं, हे करणं, त्यामुळे शारीरिक आणि फुफ्फुसाची क्षमता पण खूप छान पद्धतीनं वाढायला लागते. त्याच्यानंतर अनुलोम विलोम आहे, भ्रामरी आहे, ओंकार आहे, उज्जाई प्राणायाम आहे. तर हे प्राणायाम तुम्ही त्या त्या कंडिशन अनुषंगानं 1 ते 3 मिनिटापर्यंत हळूहळू वाढवत न्यावेत, हे होतात आणि त्या फुफ्फुसाची क्षमता अजून खूप छान पद्धतीनं वाढली जाते, हे असतात. आणि मग तुम्हाला पल्मोनरी फंक्शन टेस्ट जर तुम्ही परत करून बघितला तर त्याच्यामध्ये तुमची फुफ्फुसाची क्षमता वाढलेली दिसते, 100% दिसते, हे होते. त्याच्यानंतर ॲलर्जेटिक कंडिशन्स आहेत, इओसिनोफिल काउंटसुद्धा कमी येतं, म्हणजे ॲलर्जेटिकसुद्धा कमी आलेलं दिसतं. म्हणजे तुम्ही परत ते टेस्ट करू शकता 6 महिने किंवा वर्षाच्या ट्रीटमेंटनंतर आणि तुम्ही बघू शकताय. तर ह्या पद्धतीनं आपल्याला तो आजार परत परत होऊ नये, हे होऊ नये. आणि पेशंट जेवढा आता समजा एखाद्या पेशंटचं 5 वर्षापासून आजार आहे तर त्यानं एक वर्षभर तरी रसायन चिकित्सा करावी. ज्या पेशंटमध्ये 10-10 वर्ष आहे त्यांनं 1.5-1.5 वर्ष करावीत. ज्या पेशंटमध्ये अजून जास्त दिवसाचे आहेत तर त्यांना एक कंटिन्युअस हे करावेत आणि नंतर औषधंसुद्धा बंद करून नुसतं प्राणायाम योगा केला तरीसुद्धा पेशंट निरोगी राहू शकतो, ही माझी खात्री आहे, हे होत आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला दम्याचं जे काही हे आहे ते आयुर्वेदामध्ये इतकं परफेक्ट डायग्नोसिस आणि परफेक्ट त्याची चिकित्सा सांगितलेली आहे आणि तो परत होऊ नये म्हणून सुद्धा आपल्याकडे चिकित्सा सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीनं हा सर्व दृष्टिकोनातून आपण आयुर्वेदानं हा आयुर्वेद व योगाचा वापर करून आपण त्याला पूर्ण बरं करू शकतो. आणि काही पेशंट्समध्ये ज्यांची फुफ्फुसाची क्षमता बिलकुल खूप कमी झाली त्यांच्यामध्ये मेंटेन करू शकतो, हे असतात. म्हणजे कधी कधी पूर्ण आजार बरा होत नाही, त्यांचं फुफ्फुसाची क्षमता पूर्ण वाढवता येत नाही, त्यांच्यामध्ये थोडंसं किंवा काही पेशंट्स खूप स्टेरॉइड खाल्लेले असतात, त्यामुळं पूर्ण फुफ्फुस खूप खराब झालेलं असतं, त्यामुळं त्यांना परत वाढवण्यासाठी थोडंसं आपल्याला एफर्ट जास्त घ्यावे लागतील, पण एखादा औषधाचा टेकू मात्र तो कंटिन्युअस ठेवायला लागतो. तर अशा पद्धतीनं आपण दमा हा पूर्ण बरा करू शकतो.
सर, तुम्ही आत्तापर्यंत लोकांना दमून टाकणाऱ्या अशा दमा या व्याधीबद्दल छान कारणे, लक्षणे, चिकित्सा अगदी उत्कृष्टरित्या आयुर्वेदातील उलगडून सांगितलेली आहे. सर्व आयुर्वेदिक प्रेमींना तुमचं छान मार्गदर्शन लाभले आहे, त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद व्यक्त करते आणि अशीच माहिती आम्हाला लाभो. दमा या व्याधीबद्दल तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही खालील दिलेल्या पत्त्यावर संपर्क साधू शकता. धन्यवाद.